ladki bahin योजनेअंतर्गत जवळपास 45 लाख महिला या अपात्रतेच्या उंबरठ्यावर असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण यामध्ये विविध प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला अपात्र होण्याची दाट शक्यता देखील वर्तवली जात आहे आणि त्यामधील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे eKYC. आता या 45 लाख महिला अशा आहेत की ज्यांची eKYC करण्याची प्रक्रिया झालीच नाही किंवा त्यांची eKYC त्या ठिकाणी पूर्ण झालीच नसल्याची माहिती मिळत आहे. आणि मग अशा महिलांसाठी त्या ठिकाणी सरकारने कोणता निर्णय घेतला जाऊ शकतो का, किंवा अजूनही या 45 लाख वेगळ्याच आल्या आणि eKYC केल्यानंतर अजून किती महिला अपात्र होणार आहेत याबाबतचा आकडा हा महिलांसाठी मोठा धक्का देखील मानला जाऊ शकतो. कारण लाडकी बहीण योजना ही मागील 1.5 वर्षापासून राज्यातील सर्वात महत्त्वाच्या योजनेपैकी एक योजना आहे. या योजनेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास 2 कोटी आणि 63 लाखांपर्यंत लाभार्थी संख्या गेली होती आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज जी लाभार्थी संख्या आहे, लाभार्थी संख्या ती आहे जवळपास 2 कोटी आणि 30 लाख. म्हणजेच की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ही योजना सुरू केली होती तेव्हा या योजनेमधील आणि आता या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये जवळपास 30-33 लाख महिला आधीच अपात्र आहेत आणि आता अजून 45 लाख महिलांची eKYC बाकी आहे त्या महिला आणि यानंतर eKYC ची छाननी झाल्यानंतर अपात्र होणाऱ्या महिला, म्हणजे हा आकडा नक्की किती होणार, हा आकडा जवळपास 1 कोटींवर देखील जाणार का आणि यामध्ये आम्ही देखील अपात्र होऊ का? आम्ही आमची eKYC केली, eKYC करताना त्या ठिकाणी यशस्वीरित्या तुमची eKYC पूर्ण झाली आहे म्हणून आम्हाला मेसेज आला, मग आम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही ना, आमच्या योजनेचे पैसे अशाच पद्धतीने कायमस्वरूपी सुरू राहणार ना, आता संक्रांती निमित्त जे 3000 रुपये येणार आहेत ते देखील आम्हाला मिळणार ना, असे विविध प्रकारचे प्रश्न या निमित्ताने लाडक्या बहिणींना पडत आहेत आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. कारण लाडक्या बहिणींनो, हे प्रश्न तुम्हीच विचारले असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने आणि योग्य रीतीने घेऊन येण्याचं काम करतोय. तर यामध्ये बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नक्की कोणत्या महिलांना त्या ठिकाणी अपात्रता यादीमध्ये टाकणार आहेत हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की नक्की कोणत्या महिला त्या ठिकाणी अपात्र होतील, कोणत्या महिलांना योजनेचे पैसे कायमस्वरूपी सुरू राहतील आणि याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी eKYC केलीच नाही, काहीही कारण असो तुमचं तिकडं, तुमची समजा मुदत संपली म्हणून झाली नाही, तुमची eKYC करताना काही तुम्हाला अडचणी आल्या म्हणून तुम्ही तुमची eKYC केली नाही, योजनेचे तुमचे पैसे 100% बंद होतील.
जानेवारी महिन्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC ची प्रक्रिया किंवा eKYC केलेल्या महिलांनाच त्या ठिकाणी योजनेचे पुढचे पैसे येतील. कदाचित नोव्हेंबर डिसेंबर, आता नोव्हेंबरचे तर पैसे आले आहेतच, डिसेंबर महिन्याचा एक लाभ तुम्हाला येईल, परंतु जानेवारी महिन्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC केलेल्या महिलांनाच त्या ठिकाणी योजनेचे पैसे येणार आहेत. आणि eKYC करण्याकरिता सरकारकडून सध्या तरी कोणतीही मुदतवाढ होण्याबाबतची माहिती देण्यात आली नाही आणि त्याबाबत सरकारच्या वतीने कोणती घोषणा देखील करण्यात आली नाही. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सरकारकडे विनंती करत आहे की सरकारने कमीत कमी एक 5 ते 10 दिवस तरी मुदत वाढवून द्या, कारण शेवटचे 2-3 दिवस लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC website चालत नव्हती आणि म्हणूनच महिलांना त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये सूट देण्यात यावी आणि 2-4 दिवसांची तरी मुदत द्यावी, जेणेकरून ज्या पात्र आहेत आणि ज्यांची चुकून eKYC राहिली आहे त्या महिला त्या ठिकाणी त्यांची eKYC पूर्ण करू शकतील. तुमची लाडकी बहीण योजनेअंतर्गतची eKYC झाली आहे का हे आधी तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राहिली असल्यास देखील तुमचे नाव आणि गाव देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून कोणत्या भागांमधील महिलांची eKYC बाकी आहे हे देखील आम्हाला समजणार आहे. त्यानंतर सर्वच्या सर्व निकषांची आता तपासणी केली जाणार आहे. म्हणजेच की आता तुमची समजा eKYC प्रक्रिया तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली, वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची eKYC पूर्ण करून घेतली, म्हणजे तुमच्या योजनेचे पैसे फिक्स होतात का, तर असं अजिबात नाही. आता तुमच्या eKYC नंतर तुमचे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटची पडताळणी किंवा छाननी प्रक्रिया होणार आहे, ज्यामध्ये तुमचं रेशनिंग कार्ड तपासलं जाईल, तुमच्या रेशनिंग कार्डमधील माहिती तपासणार आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न नक्की किती आहे, 2.5 लाखांपेक्षा कमी आहे का, तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडे चारचाकी वाहन आहे का, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी ITR भरतं का, किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडे चारचाकी वाहन आहे का, अशा सर्व ज्या अटी आहेत किंवा सर्व जे निकष आहेत त्या सर्व अटी निकषांची त्या ठिकाणी 2-3 वेळा पडताळणी करून त्यामध्ये जर तुम्ही सर्व अटी सर्व निकषांमध्ये पात्र असाल तर अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही, तुमचे योजनेचे पैसे कायमस्वरूपी सुरू राहतील. आणि जेव्हा लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयांचा निर्णय घेतला जाईल तेव्हा देखील तुम्हाला हे 2100 रुपये येतील. योजना बंद होत नसते. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्लिअर करतो, योजना अजिबात बंद होणार नाही. फक्त आणि फक्त पात्र महिला राहतील, अपात्र महिलांना योजनेमधून अपात्र केले जाईल किंवा साईडला काढले जाईल, परंतु ज्या महिला पात्र आहेत त्यांचे योजनेचे पैसे अशाच पद्धतीने नक्कीच सुरू राहतील. नंतर कुटुंबातील जास्त महिला असलेल्यांना सर्वात मोठा धोका या निमित्ताने निर्माण होणार आहे. कशा पद्धतीने लक्षात घ्या, जर तुमचं एक रेशनिंग कार्ड आहे आणि एका रेशनिंग कार्डवर समजा तुम्ही दोघी तिघी लाभ घेत होत्या, ठीक आहे, तुम्ही लाभ घेतला, काही विषय नव्हता, परंतु आता जर तुम्ही दोघी तिघी सर्वांनीच तुमची जर eKYC केली असेल तर अशा महिलांसाठी सर्वच्या सर्व महिला अपात्र होण्याचा मोठा धोका असणार आहे, जे जून महिन्यामध्ये झालं होतं. जून महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास 26,50,000 महिलांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ थांबवण्यात आला होता आणि यामध्ये हेच कारण होतं की एका कुटुंबामध्ये जास्त महिलांनी लाभ घेतला होता, जो की 100% चुकीचा आहे असं सरकारच्या मते आहे. कारण एक विवाहित आणि एक अविवाहित पेक्षा जास्त महिला जर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही सरकारची त्या ठिकाणी फसवणूक करता असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणूनच ज्या महिलांनी आत्ताही आम्ही एकदा वारंवार सांगितलं होतं की कुटुंबामध्ये जास्त महिला असल्यास eKYC करू नका, करू नका, तरी देखील ज्या ज्या महिलांनी कुटुंबामध्ये दोघींनी, तिघींनी, चौघींनी ज्या काही असेल त्यांनी eKYC केली असेल तर तुमच्या सर्वांचे देखील पैसे त्या ठिकाणी बंद होण्याची मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. असं काही तुम्ही केलं आहे का ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काही प्रश्न असतील, आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला असेल, डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील मिळेल, कदाचित डिसेंबर जानेवारीचे एकत्रित 3000 रुपये दिले तर ते 3000 रुपये देखील तुम्हाला मिळतील. परंतु जेव्हा लाडकी बहीण योजनेच्या eKYC याद्यांची पडताळणी होईल त्यानंतर तुम्ही ज्या निकषांमध्ये आणि अटीमध्ये जर पात्र नसाल तर तुमचे योजनेचे पैसे त्या ठिकाणी बंद होतील आणि ज्यांना आता पैसे येतील त्यांना पैसे कायमस्वरूपी सुरू राहतील. आता याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काही प्रश्न असणार आहेत ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की विचारा आणि ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि याच्याच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.